Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
अंतुर्ली येथे श्रीराम कथेचा भक्तिभाव पूर्ण समारोप, रामनामाच्या गजरात कथा पूर्णत्वास. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे कन्हैया महाराज देवस्थान ट्रस्ट, नवनाथ मंदिर व गावकरी मंडळी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य संगीतमय श्रीराम कथा व अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह भक्तिभावपूर्ण वातावरणात समारोपाकडे पोहोचला. महामंडलेश्वर स्वामी श्री जनार्दन हरिजी महाराज सद सतपंथ यांच्या अमृतमय ओघवत्या कथा वाचनाने सात दिवस चाललेल्या या आध्यात्मिक सोहळ्याच्या भक्तिभावाने शेवट झाला. समारोपाच्या दिवशी स्वामीजींनी प्रभू श्रीरामांच्या संपूर्ण जीवन चरित्र्यांचा सारांश मांडत रामनामाचे महत्त्व, रामराज्याची संकल्पना व आदर्श मानवतेचे मूल्य भाविकांसमोर उलगडले. श्रीराम हे केवळ देव नाही, तर आचरणात आणण्यासारखे जीवनमूल्य आहेत. रामनाम माणसाला माणूस बनवते व समाजाला योग्य दिशा देते, असा प्रेरणादायी संदेश त्यांनी दिला. स्वामीजींच्या कथेने उपस्थित भाविक भावविभोर झाले. सात दिवस चाललेल्या या श्रीराम कथेदरम्यान पंचक्रोशीतील तसेच जिल्ह्यातील विविध भागातील हजारो भाविकांनी मोठ्या श्रद्धेने उपस्थिती लावली व कथेचा व स्वामीजींच्या दर्शनाचा लाभ घेतला. या सात दिवसात कथा, भजन, कीर्तन, टाळ मृदुंगाचा गजर, हरिनाम संकीर्तन यामुळे संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. श्रीराम कथेच्या समारोपाप्रसंगी महाआरती व प्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या पवित्र सोहळ्यात भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून श्रीराम कथा ऐकली व प्रभू श्रीरामांचे व स्वामीजींचे दर्शन घेतले. या कथावाचकांचे आयोजक कन्हैया महाराज देवस्थान ट्रस्ट, नवनाथ मंदिर व सर्व गावकऱ्यांनी कथावाचक स्वामीजींचे तसेच उपस्थित भाविकांचे आभार मानले. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.